ओम मृत्युंजयाय रुद्राय अमृतेशाय अच्युत केशव विष्णुर्हरि. सत्यम मंत्र सत्यम गुरुवाक्य सदा सत्यम अन्यथा शरणं नास्ति तस्मात् कारुणिकभावेन. वसुदेव सुतं देवं.
त्या मंदिरातल्या भागाने या चालत्या पद्धती चालत्या पद्धती त्या सर्व देवतांचे नियोजन करूया. घाटनांद्राच्या पुण्यभूमीला त्यामुळे आपल्या भारतीय वंशाच्या भागामध्ये स्वदेशी गोमातेला आणि ज्याने महाराज मंडळ जसे दयानंद महाराज त्याप्रमाणे महाराज पहाट जवळजवळ बसून काही काही जे जे उपस्थित आहेत म्हणजे काय होतं आता नाही मंदिराचा कळस नाही, वेळेचा कळस झाला. काय झाला आज वेळेचा कळस झाला असं म्हणत आणि म्हणून अशा या सोहळ्यामध्ये उपस्थित झाल्या सर्व भाग्यवान संजय माता घाटनांद्रा सोहळा या परिसरातील सर्व भूमिपुत्र माता भगिनी, जसं मग आमचे कुठेवाले मोरंचं नाव काय? हां, सीता सीताराम सीताराम गीताराम का सीताराम? हां, गीताराम गीताराम मोरे भाऊ त्यांनी सुंदर नियोजन कुठे केलं होतं. आणि गीताराम भाऊ तसेच आमचे तालुका असलेले नाव त्यांचं लक्ष्मण जीवर आणि त्यांची जोडीदार हां अशा तसं आमचे मोरे मोरे मास्तर म्हणजे मोरे मास्तर कुठे? हां, त्यांचं नाव काय? हां, कृष्ण कृष्ण मोरे कृष्ण मोरे. आणि सर्व गाव यातील गुरुभक्त असं गावसेवक असलेले आपल्यांचं नाव ज्या जरा या सर्वांचं बघा ते ज्यांचं नाही ज्यांनी बाबांचं पूजन केलं ते म्हाताऱ्यांचं नाव काय? शंकर शंकर उमरे आणि जोडीदार सुदामवर. या सर्वांचं जरा वरातून काय अभिनंदन करा. बघा काय म्हणलं जातं, तन सेवा करे तन पवित्र, शरीराने सेवा केली शरीर पवित्र होतं. मन सेवा करे मन पवित्र, धन का सेवा करे धन पवित्र. तसं तन शरीराने आपण सेवा करता सर्व रूपाने, मनाने आपण नमस्करण करता किंवा बाबांना चिंतन करता, आणि धनाने आणि कार्यक्रमामध्ये आपण काय करता सेवा करता. जसं आजही हे माता भगिनींनी धन म्हणजे आपल्या जे धन बघा धनातून पाचशे पाचशे रुपये करून त्यासाठी दिली काशीच्या ज्या ज्या मातांनी म्हणजे आपलं धन पवित्र करून बाबांच्या कार्यामध्ये सेवेचा वाटा घेतला. जरा टाळून त्या सर्व महिलांचं अभिनंदन या ठिकाणी करा.
हां, तिकडे जातो बरं का. किती मिनिटं बरं का आपला अकरा मिनिटं बरं का. किती वाजले बरं का? अकरा मिनिटं सांगा. सव्वा दहा बरोबर. किती वाजले? हां, दहा वाजून पन्नास, दहा वाजता का सव्वीस मिनिटं, दहा वाजून सव्वीस मिनिटाला आपल्याला काय करायचं, हा कार्यक्रम संपायचा. बरोबर हात करा. ओम जनार्दनाय नमः. ओम हनुमंताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम हनुमंताय नमः. निष्काम
की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज की जय. बजरंग बली की जय.
इथे लक्ष द्या की महाराष्ट्र संतांची म्हणजे संत परंपरेचे एक निष्काम प्रेमी संत ओम जगद्गुरु आपल्याच मराठवाड्यामध्ये दहेगावी काय अधिकार त्यांचा होता. प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांना आदेश दिला आणि दर्शन दिलं वाटतं, भेट दिली. याच्यापेक्षा बघा अधिकार त्यांना आवश्यकता नाही. अशा बाबांच्या परंपरेतील अनेक भक्त उपस्थित आहेत आम्ही त्यांच्या माध्यमातून. म्हणून आपण म्हणतो काय सांगूया संतांचे उपकार ते किती उपकार बघा संतांचे तुमचे आमच्यावर आहेत. आणि आता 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 बंद करा, त्यांना प्रसाद देऊन टाका थोडा वेळ. आता एक मिनिट त्यातून गेला बरं का. उपस्थित सर्व भक्तिवंतांना बाबाजी बघा, बाबाजींनी काय सांगितलं, बाबाजींनी काय सांगितलं, जसं या या पोस्टवर लिहिले, पोस्टवर लिहिले किंवा बोर्डवर लिहिले, काय लिहिले भागवताचे सुंदर बघा उभी घेतली बघा. कोणती उभी घेतली भागवताची? अध्याय बारावा. अध्याय कितवा बघा, तुमचे बारा बाजू नये म्हणून बाराव्या अध्यायामध्ये एक ओवी घेतली बघा जनानाथ महाराजांनी. कोणती ओवी घेतली? फोर्टी फाईव्ह म्हणजे पंचेचाळीस नंबरची. किती नंबरची? पंचेचाळीस नंबरची ओवी घेताना नाथ महाराज त्या भूमीने काय म्हणतात, संत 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 संगती वेगळे जाण. काय संत संगती वेगळे जाण, तात्काळ पाहाया अनेक नाही साधन सत्य जाण. मला जर आपल्याला भगवंताकडे लवकर पोहोचायचं असेल तर कोणतं साधन करावं लागेल? कोणतं साधन करावं लागेल? संत संगती वेगळे जाण. संत संतच्या लवकर पोहोचण्यास साधन दुसरं कोणतंच नाही बघा. असं महत्वाचं उल्लेख नाथ महाराजांनी बारा अध्यायामध्ये. ओवी नंबर ओवी नंबर किती? फोर्टी फाय पंचेचाळीस.
पण संत संघ किती महत्वाचे, कारण संगतीने मनुष्य घडतो आणि संगतीने बिघडतो की नाही. काहींच्या संगतीने मनुष्य बिघडतो, काहींच्या संगती घडतो. मग जर संघ संगत चुकली काय परिणाम होतो, काय परिणाम होतो याचं सुंदर उदाहरण बाबांनी दिलं. म्हणून माणसाने कोणाच्या संगतीत राहायचं आणि कोणाच्या पंक्तीमध्ये बसायचं बरं का, हे लक्षात ठेवलं पाहिजे. जर हे जर समजलं नाही उसका त्याचं जीवन बघा, निश्चित बघा बिघडल्याशिवाय राहणार. म्हणून काय उदाहरण बघा बाबांनी दिलं, म्हणे पर्जन्य पडला, नदी पूर आला, भुजंग वाहिला लाटा, खूप पाऊस पडला, नद्यांना पूर आला, त्या नद्यामध्ये कोण वाहत चालला? भुजंग बघा चालला. त्यामुळे पर्जन्य पडला, नदी पूर आला, भुजंग वाहिला लाटांसंग. त्या नदीच्या लाटामध्ये कोण वाहत चालला? कोण वाहत चालला? हा भुजंग. तो बघा थंड, त्या थंड पाण्याने काकडला होता, त्याचा प्राण जाऊ पाहत होता बघा. अशा परिस्थितीमध्ये एका राजहंसाने बघितलं. कोणी बघितलं बरं का? कोणी बघितलं? एका राजहंसाने बघितलं की भुजंग पाणी पाण्यात वाहत चाललेला आहे, थंडीतनं काकडला आहे, त्याचा प्राण जाऊ पाहत आहे. म्हणून दया आली त्या राजहंसाला. म्हणून त्या राजहंसाने उड्डाण केलं. कोणाला पकडलं? पुरात वाहत चाललेल्या भुजंगाला पकडलं उचीमध्ये आणि पुढे आणून ठेवलं जमिनीवर. आता जमिनीवर तो नागराज आला, म्हणजे भुजंग आलेला आहे. तो थंडीने फारच काकडला होता, त्यात प्राण जाऊ पाहत होता. म्हणून पुन्हा दया आली बघा त्या राजहंसाला. मग त्यांनी काय पंखाखाली घेतलं. काय केलं त्या राजहंसाने? त्या भुजंगाला कुठे घेतलं? आपल्या पंखाखाली घेतला. पंखाखाली घेतल्यामुळे काय केलं? उभ आली. काय त्याला उभ आली, तो शुद्धीवर आला. शुद्धीवर आला आणि त्यांनी काय केलं? सावध होऊन वेटाळे घातिले, तात्काळ दंशिले राजहंसा. त्यांनी शुद्धीवर आल्यानंतर काय केलं? कोणा दंश केला बघा. आणि दंश केल्यामुळे काय झालं? दंश केल्यामुळे काय झालं? बिचार राजहंसाला आपला प्राण. म्हणून काय म्हटलं शेवटी? काय म्हणते? पवित्राचा संग पवित्राने केला, प्राणाशी मुकला राजहंस. एका पवित्र दुष्ट बघा जीवाशी म्हणजे त्या नागराजाची काय केला? काय केला? संगतीला कोण केला? राजहंस केला. परिणाम काय झाला? अशा म्हणजे दुष्टाच्या संगतीला जर गेलं त्याचा परिणाम काय लक्षात. पण अशा रीतीने बघा संगत ही अत्यंत महत्त्वाची. म्हणून करू नका काही संत संग धरा. कोणा संगतीला राहा बरं, कोणा संगतीला राहा, करू नका काही पूर्वीचा दोरा. तुमचं भाग्य कधी उघडायला येईल? संत संगतीशिवाय. किंवा धरी रे मना संग तसाच येणार. असा बघा मग संगतीचा आहे. किती मिनिट राहिले बाकी अजून?
हां, आता एक थोडंसं उदाहरण बरं का, कारण बाबाजी सांगायचे की मनुष्य जन्मात येऊन बघा प्रत्येकाने काही उपकार का काही दुसरा काहीतरी उपकार केला, उपकार जर तुम्ही दुसरा काही उपकार जर केले ना म्हणजे भगवंत त्या उपकाराची भर कोणत्या ना कोणत्या रीतीने केल्याशिवाय बघा राहणार. त्याचं एक सुंदर उदाहरण बाबांनी दिलं. म्हणून माणसं नेहमी काय काही काही बघा थोडा काही थोडा काही थोडा उपकार, छोटा मोठा काही उपकार बघा माणसं नेहमी करीत राहिलं पाहिजे. त्यासाठी उदाहरण बाबांनी दिलं, काहीतरी माहिती काय उदाहरण दिलं. एक मुंगी होती, मुंगी का होती, एक मुंगी होती आणि ती पाण्यामध्ये एका काडीवर होती. कुठं होती? एक मुंगी पाण्यातल्या काडीवर बसलेली आणि ती बसलेली असताना होते बघा तिचा एका प्राण जाऊ का प्राण जाऊ पाहत होता ती पाण्यात असल्यामुळे. आणि ती पा पाण्यात असताना काय झालं बरं का, गणेश काय झालं, एक कबूतर तिथून जात होतं. कोण जात होतं? कबूतर त्या मुंगी जवळून जात होतं. जात असताना ती मुंगी त्या कबुतराला बघा काय बोलू लागली, कबुतराशी संभाषण चर्चा करायला लागली. काय बोलते ती कबूतर कबूतर दादाला ती मुंगी, म्हणे कबूतर दादा मी संक मी संकटात आहे, माझा प्राण जाऊ पाहत आहेत, मला काय कर वाचव, मी तुझा उपकार विसरणार नाही. असं कोण म्हटलं? कोण म्हणलं? कोणाला म्हटली आणि काय म्हटली? अरे कबूतर दादा माझा प्राण जाऊ पाहत आहेत, मला गॅस मला सोडून, मी तुझा उपकार विसरल्या फेडण्याशिवाय राहणार, मी तुझा उपकार विसरणार विसरणार असं ती मुंगी म्हणाली. आणि त्या कबुतराने विचार केला, म्हणजे एवढासा म्हणे मुंगी, हा मुंगीचा जीव म्हणे काय उपकार का आपला करणार, कसं काय आपला उपकार फेडणार आहे, असं कोणी विचार केला? ते कबूतर काय पहिल्यांदा ऐकणार, मात्र हट्ट ती मुंगी जरा हट्टी होती, ती पुन्हा पुन्हा त्या कबुतराला काय म्हणाली, आणि कबूतर तो मी तुझा उपकार याचं कारण नाही बघा बोलू लागली. मग दया आली कोणा त्या कबुतराला दया आली. त्या कबुतराने काय केलं, चोचीमध्ये काडी पकडली त्या मुंगी बरं का, उचलून कुठं आणून ठेवली, जमिनीवर आणून ठेवली. आणि कबूतर विचारून गे आपल्या उडून गेला आपल्या आपल्या पुढे मार्गाने, मुंगी सुद्धा आपापल्या मार्गाने. लक्षात घ्या काय बघा भगवंताची लीला आहे. पुढे काय झालं बघा, एक दिवस काय पुढे काय झालं, अरण्य मग अरण्यामध्ये ज्या कबुतराने वाचवलं होतं ना मुंगीला, ते कबूतर झाडावर बसलं होतं अरण्यामध्ये. कुठे बसलं होतं? कुठे मात्र अरण्य. तिथं कोण आला? एक कोण आला? शिकारी. कोण आला? शिकारी आला. त्यांनी कोणाला बघितलं? त्या झाडावर बसलेल्या. आणि त्यांनी काय विचार केला, या कबुतराला काय करायचं, काय करायचं, लक्षात मारायचं. कोणी विचार केला? त्या शिकाऱ्याने विचार केलेला आहे, कबूतर कुठे बसलेले आहेत, विचार केला. हे कोणाला कळालं? त्या मुंगी रूपी आत्म्याला कळालं. कोणाला कळालं? मुंगी रूपी आत्म्याला कळालं. त्यांनी आपल्याला वाचवलं, त्याचा प्राणाचा धोक्यात नाही की लक्षात.
आणि मग ती मुंगी ती मुंगी तुरु तुरु बघा चालत आली, बघा चालत आली. आणि त्या जो पारध्यांना मारणारा त्या अवघड जागी बघा जाऊन बसली बघा ती. ती मुंगी कुठे जाऊन अवघड जागी बसली. आता तो पारधी काय करणार, त्या नेम त्या पारध्या नेम धरणाने आता काय करणार, बंद बंदुकीचा आता ना खटका तो दाबणार. त्याच मिनिटाला काय झालं का, त्या मिनिटाला काय झालं, कडकडून चावा कोणी बघा त्या मुंगीने घेतला आणि चावा घेतल्यामुळे काय झालं, निशाण हुकला, बंदुकीचा बार झाला, कबूतर उडून गेला. अच्छा, किती बघा भगवंताची ताकद आहे. मुंगी काय म्हटली होती, कबूतर दादा मला वाचव, मी तुझा उपकार घेणार. मग ज्यावेळेला त्या कबुतरावर नाही पाळी आली तिला, तर त्या मुंगीने काय केलं, म्हणून म्हणून मग बापा मी काय सांगायचे, काही थोडा उपकार माणसाने काही काही उपकार बघ बघ समोरचा कसा आहे माझं काही ना काही उपकार आपण करीत राहायचा, तो उपकार निश्चित बघा त्या उपकाराची परतफेड कोणत्या ना कोणत्या रूपाने भगवंत आपल्याला केल्याशिवाय राहणार. अशा रीतीने आता आपला टाइम संपला की आपण आपण भजन एक भजन करूया. हनुमंताला सुंदर सोहळा पार पडला की रामचंद्र वरात करा. रघुपती राघव राजा राम पवित्र पावन सीताराम म्हणा शाबास. पतित हा रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. हो, एक बाबा आठवण आले का? किती मिनिटं बाकी का संपले का? मिनिटं संपले का? एक मिनिट बाकी, पण आपण आपण ओव्हर टाइम ओव्हर टाइम बरं का. ओव्हर टाइम केलं कारखान्यामध्ये काय होतं, ओव्हर टाइम केला ना माझ्या पगार वाढवून मिळतो बरोबर. बरं, दोन तीन मिनिटं तुमचे बाबा आणखी घेणार वाढवा कसं घेणार महत्त्वाचं लक्षात की आपण भारतामध्ये तो जन्माला आलेलो आहोत, मग आपल्याला भारत भारतीय संस्कृतीचा अभिमान पाहिजे की नाही? लक्षात घ्या, आपल्या भारतीय संस्कृतीचा आपला अभिमान पाहिजे, लक्षात घ्या. जसं आपण प्रतिज्ञा करतो की नाही, भारत माझा, भारत माझा, माझ्या देशावर माझे, लक्षात घ्या. जसं आपण प्रतिज्ञा करतो लक्षात घ्या, मग त्याप्रमाणे वागलं पाहिजे की थोडंफार का होईना. मग त्या अनुषंगाने बघा की आजकाल बघा इंग्लिश मीडियम फॅट निघालं. कोणतं फॅट निघालं महाराज? इंग्लिश मिडियम फॅट निघालं. आणि इंग्लिश मीडियम एक प्रतिष्ठेचा विषय झाला. काय एक प्रतिष्ठा विषय का माझं पोरगं पुढे म्हणे, पोरगं पुढे नाही, कारण स्कूल बस बॅग आणि ते डबडे लक्षात.
काय बघा की हां फॅशन फॅशन काय निघाले, फॅशन बघा इंग्लिश फॅशन. मात्र मी विचार करा की फॅशनने किती नुकसान बघा आपलं होते बघा. आपला विषय आहे इंग्लिश मीडियम. आता तुमच्या घरामध्ये विदेशी लोक घुसले, कोण घुसले माहिती आहे का? विदेशी लोक तुमच्या घरामध्ये घुसले कोणत्या रूपाने माहिती आहे का? ते लहान पोरं आईबाबाला काय म्हणून राहिले माहिती काय म्हणून राहिले? हे जे शब्द तुम्ही वापरून राहिले हे शब्द कोणत्या भाषेतले आहेत? कोणत्या भाषेत? मग ते आपल्या भारता आपल्या भारताचे शब्द आहेत काही? हे कुठल्या देशातले? मग विदेशी देशाला सध्या इंग्रजी. मग बाबाचा मुद्दा असा आहे, जर हे शब्द इंग्रजी भाषेत आहे आणि त्याचा मराठीत आपल्याला अर्थ माहिती पाहिजे की नाही? नाही त्या शब्दाचा मराठीत अर्थ काय होतो याची आपल्याला माहिती पाहिजे पाहिजे तरच खऱ्या अर्थाने बघा आपली बेइज्जत होणार. आता जो शब्द जे मुलं आपल्या आईला म्हणतात, काय म्हणतात, काय म्हणत्या बाई आणि आईला मम्मी म्हणतात. त्याचा अर्थ काय मराठीमध्ये? मरेल मुर्दा म्हणजे डेड बॉडी काय. मग सांगा, त्या मुली आईला मम्मी म्हटलं तर काय झालं? आईची बेइज्जत झाली काय ती शान वाढली? हे पोरगं आईला काय म्हणते? मरेल मुर्द्या. नाही काय झालं? काय म्हणते पोरं आपल्या आईला काय म्हणते? मुर्द्या. नाही बेइज्जत केली त्या मुलाने, कशान वाढवली? आता काय बघा विदेशी लोकांची बरं का काय नीती नीती कशी बघा, तुमच्या पोरातून तुम्ही बेइज्जत करायची काय? त्यांनी कसं नियोजन लावलं? तुमच्या पोरांकडून तुमची बेइज्जत करायची बघा नियोजन लावलं. कोणी लावली हे? विदेशी लोकांनी. मग सांगा, जे शब्द जे वापर हे चुकीचे का बरोबर आहे? मग चुकीचे शब्द आपल्या घरात आले पाहिजे का? आणि तुमची फॅशन झाली हो, फॅशन झाली. ते म्हणजे घरात शेजारच्या घरात ते पोरगा आईला मम्मी म्हणाला, इकडे सुरू झाला काय विचारच केला नाही. या शब्द कुठून आला त्याचा अर्थ किती बघा. हां, अड आणि अडाणी पण अज्ञानी पण आपला म्हणून म्हणून घटना काय घटना काय सिल्लोड तालुक्यात सर्वांना इंग्रजी जरूर बोला, मात्र त्याचा अर्थ आपण अर्थ समजून घ्या अगोदर, त्याचा उपयोग करा. बिगर अर्थाचा इंग्रजी शब्द वापरू नका. जर वापरला तर काय होईल? वाप-, वापरला तर काय होईल? तुमची बेइज्जत बघा झालाय करा. जसं आता बाबा तुम्हाला म्हणले यू आर फुलिश आणि डॉंकी, काय म्हणले तुम्हाला बाबा? तुम्हाला काय म्हणले? यू आर फुलिश आणि डॉंकी. त्यांना त्याचा अर्थ करा, ते म्हणतात बाबाचं कॉम्प्युटर is wrong. ठीक आहे, बाबा तर हे लोक मग ज्यांना अर्थ कळला ते काय म्हणते, बाबांनी आमचं कौतुक केलं बरं, बाबांनी आमचं अभिनंदन केलं. लक्षात मुद्दा लक्षात येईल का? साधी गोष्ट आहे. म्हणून अर्थ बघा, अर्थ लक्षात घ्या तर त्याचा उपयोग करा. म्हणून म्हणून बरं का बायांनो, कधी घरामध्ये हे शब्द घेऊन जायचे नाही. चांगलं ठोकून जर मुलं लागलं तर पोरगं पोरी जर म्हणायला लागलं, कोणी जर म्हणायला लागलं त्यांना परत त्याला काय ठोकून करायचं, ठोकून करायचं. तर आपण म्हणतो ना, छडी लागे छमछम. अशा अशा रीतीने बघा यापुढे आपल्या घरामध्ये, आपल्या गावात, आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात कोणी शब्द ठेवायचे नाही. जसं महात्मा गांधी चले जाओ, तसं आपण सुद्धा काय म्हणायचं, मम्मी पप्पा चले जाओ, पुढे चले जाओ भारताच्या बाहेर. आणि मम्मी बाबा आणि काय म्हणायचं, आई बाबा आज जावं लागतं. तर खऱ्या अर्थाने आपण भारतीय बघा, स्वाभिमान आपल्याला लक्षात. मग पहिला मुद्दा लक्षात आला मला, इंग्रजी शब्द प्रयोग करायचा नाही. मग तो प्रयोग कधी करायचा, ज्याचा अर्थ माहिती त्या शब्द प्रयोग करायचा. असे अनेक शब्द आहे बरं का. ही तुमची बेइज्जत का काय, बेइज्जत करणार, बेइज्जत करणार. हा एक पहिला. दुसरा मुद्दा लक्षात, दुसरा मुद्दा, तुम्ही तुम्ही सर्व शेतकरी राजा आहे. मात्र बघा तुम्ही आजकाल शेतकरी काय करू राहिले माहिती आहे का? तुम्ही आजकाल शेतकरी पाप करू राहिले, पाप काय करू राहिले? हे शेतकरी पाप करू. तुम्ही मला कसं काय पाप करू राहिले बघा, आम्ही तुम्ही धान्य पिकवतो, फळं पिकवतो, लोकांना खाऊ घालतो, हे पुण्याचं काम आहे. मात्र तुम्ही पुण्य करीत नाही बरं का महाराज. काय करू राहिले? पाप. शेतकरी पाप कसे करू राहिले? पाप कसे करू राहिले बरं का? पाप तुम्ही कसे पाप करीतात? स्पष्ट स्पष्टीकरण बाबा तुम्हाला देतात. देतात. तुम्ही शेती करा, शेतीला बियाणं कोणतं वापरा? संकरित. बियाणं कोणतं वापरलं जातं? संकरित. खत कोणतं वापरलं जातं? रासायनिक. औषध कोणतं वापरलं जातं? रासायनिक. मग सांगा, असा प्रकारचा वापर केल्यामुळे त्या धान्यामध्ये, पिकामध्ये, फळामध्ये विष तयार होईल, आंबं तयार होईल. सांगा, विष का आंबं तयार होईल? जर विष तयार झालं आहे की ते तुम्हाला खाऊ, लोकांना खाऊन तुम्ही खाऊन खाऊन राहिले विष, या पिकाच्या माध्यमातून लोकांना विष खाऊ लागू लागले, याचा अर्थ काय झाला? तुम्ही पाप केलं, पुण्य करून राहिले आहे की? म्हणून रासायनिक शेती काही कामा काय मला कामाची नाही. मग कोणती शेती केली पाहिजे? कोणती शेती केली पाहिजे? कोणती? सेंद्रिय, ऑर्गॅनिक मध्ये असते म्हणतात सेंद्रिय. का किती सुंदर शेती केली. अहो आता पे- आम्ही पे- पेरू पाहिला नाही, पेरू पाहिला एवढे पेरू निघाले. सांगा, त्या पेरूला सुगंध आहे का? त्याला स्वादिष्ट चव आहे का? लक्षात. मग आता आपले भारतीय लोक काय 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 करायला राहील माहिती आहे का? पैसे जास्त मिळतात फक्त काय, फक्त मुद्दा काय, कोणता मुद्दा आहे मग याच्या पाठी कोणता मुद्दा आहे? उत्पन्न जास्त येतं, पैसे जास्त मिळत्या, म्हणून म्हणून जाम पेरू लावायचा कार्यक्रम सुरू होता. कधी विचार केला का आपण हे पेरू आरोग्याला धोकादायक आहे का फायद्याचे आहे? कधी विचार केला का? लक्षात का? अत्यंत महत्त्वाचा मुद्दा लक्षात. म्हणून कोणती शेती करायची नाही. आणि वीस बघा लोकांचा अत्यंत महत्त्वाचं. सेंद्रिय आपण सेंद्रिय शेती बघा, सुरुवातीला तुम्हाला काय वाटेल, कष्ट काय, कष्ट कष्ट आपण कड कडू आपलं तुम्हाला कडू वाटेल का, जड जाईल, मात्र एकदा सुरू झालं बघा. रासायनिक बघा, रासायनिक शेती काय खर्च कमी, आपलं खर्च जास्त, कष्ट कमी बघा रासायनिक मध्ये. इकडं कष्ट जास्त, उत्पन्न कमी लागतात. त्यामुळे लोक काय करू राहिले. आणि म्हणून सर्व भारतीय बघा, सर्व भारतीय शेतकऱ्यांना तर मी बघा सदा सावधान सावधान राहतात. सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती करा. आणि शेवटचा मुद्दा बरं का, कोणते कपडे वापरायचे, यांचे कपडे लागेल बघा, भारतीय कपडे वापरा. भारतीय कपडे म्हणजे किंवा जीन्स पॅन्ट की नाही, आता पोरी सुद्धा जीन्स पॅन्ट घालायला मग सांगा, ही आपली संस्कृती आहे का? हे बिघडायचे का बिघडायचे का कार्यक्रम लक्षात. मग बाबांचा मुद्दा येतो, एवढाच महत्त्वाचा काय, आपल्या सख्या आईला जीव लावा. म्हणजे आपली जी भारतीय संस्कृती आहे ना, त्या संस्कृतीचा आचार करा, आचरण करा. सरकार त्या भारत मातेला आनंद होईल, अक्षरशः भारत माता आपल्या आशीर्वाद देईल. असे अनेक मुद्दे वर का तुम्हाला ते शॅम्पल आहे, शॅम्पल काय शॅम्पल तुम्हाला सांगितलं. हा ओव्हर का ओव्हर टाईम झाला ओव्हर. म्हणून या ठिकाणी आपण धर्म की धर्म की अधर्म का गोमाता की असे हे या ठिकाणी जपून संपून टाकू. घरात काय पण ओम जनाय नमः, ओम जनाय नमः, ओम. आणि मग हे सर्व समजण्यासाठी काय करा, अनुष्ठान काय करा. तुम्ही अनुष्ठान केलं का सर्व ज्ञान तुम्हाला होईल. आणि तुम्ही बघा या देशासाठी, गावासाठी जे काहीतरी केल्याशिवाय राहणार नाही. जय बाबाजी, जय हनुमान. या दोन ध्यान करा.